आपण पाहत आहात RajAadnyaNews, नवा दृष्टिकोन, नवा विचार. नगरपालिकेच्या आरोग्य सभापतीपदी SunilPatil यांची निवड होताच शहरातील स्वच्छता यंत्रणा तातडीनं कार्यरत झाली आहे. उपनगराध्यक्ष madhavi tai patil यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील स्वच्छता मोहीम अधिक प्रभावीपणे राबवण्यात येते आहे. शहरातील मुख्य रस्ते, अंतर्गत परिसर तसेच गटारींची मोठ्या प्रमाणात साफसफाई सुरू असून अनेक दिवसांपासून साचलेली धूळ, कचरा व अस्वच्छतेमुळे निर्माण झालेले प्रश्न हळूहळू मार्गी लागत आहेत. धुळीमुळे नागरिकांच्या आरोग्यावर होणारा परिणाम, दुर्गंधी, डासांचा वाढता उपद्रव यावर नियंत्रण मिळवण्यासाठी नगरपालिका प्रशासनानं विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. स्वच्छ व आरोग्यदायी शहर निर्माण करण्याच्या दृष्टीनं ही मोहीम राबवण्यात येते आहे. आरोग्य सभापती SunilPatil यांनी पदभार स्वीकारताच स्वच्छतेला सर्वोच्च प्राधान्य देत संबंधित विभागांना स्पष्ट सूचना दिल्या असून उपनगराध्यक्ष madhavi tai patil यांच्या मार्गदर्शनामुळे कामकाजाला योग्य दिशा मिळत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे शहरवासियांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.